मित्रांनो, समाजामध्ये एकच पालक असणारे अनेक मुलं मुली राहत असतात. अशा एकल पालक असणाऱ्या मुलामुलींना एकतर आई नसते किंवा वडील नसतात किंवा त्यांचे पालक दुर्धर आजाराने ग्रस्त असतात. अशा मुलामुलींना शासनाकडून त्यांच्या शिक्षणासाठी, आरोग्यासाठी आणि उपजीविकेसाठी दरमहा 2250 रुपये एवढे अनुदान देते. होय, क्रांतीज्योती Savitribai Phule Balsangopan Yojnanअंतर्गत अशा एकल पालक असणाऱ्या मुलामुलींना शासनाकडून दरमहा 2250 रुपये एवढे अनुदान दिले जाते. पाहूया संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये.
पात्रता: पालकांपैकी आई किंवा वडील मृत झालेले म्हणजेच एकच पालक असणारे बालक, अनाथ, निराधार, निराश्रित बालके, दोन्ही पालक अपंग असणारे बालके, दुर्धर आजार असणाऱ्या पालकांचे बालके, एकल पालकांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असावे, बालकांचे वय 0 ते 18 वर्षादरम्यान असावे. आवश्यक कागदपत्रे: विहित नमुन्यातील अर्ज, उत्पन्न दाखला, बालकांचे आधार कार्ड, आई किंवा वडील यांचे आधार कार्ड, बालकांसोबत बालकांचा घरासमोरील फोटो, बालकाचा bonafide certificate, ration card xerox, मृत झालेल्या पालकाचा मृत्यू दाखला, अर्जदाराचा रहिवासी दाखला, बालकाचे किंवा पालकांचे बँक पासबुक, पालकाचे फिटनेस सर्टिफिकेट आणि बालकाचे 4 पासपोर्ट फोटो आवश्यक आहे. असा मिळतो योजनेचा लाभ. Savitribai Phule Balsangopan Yojnanअंतर्गत पात्र लाभार्थी बालकास दरमहा 2250 एवढे लाभ मिळते. अर्ज करण्याची पद्धत: विहित नमुन्यातील अर्ज भरून सोबत दिलेली कागदपत्रे जोडून आपल्या जिल्ह्याच्या महिला व बालविकास कार्यालयात जमा करावा. आणि मित्रांनो, अर्ज जमा केल्यानंतर अर्ज जमा केल्याबाबतची पोचपावती घेण्याला विसरू नका. कोणते कागदपत्र कुठे मिळतील? बालकाचा आधार कार्ड, पासपोर्ट फोटो, पालकाचा Aadhaar card, bank passbook, ration card, मृत्यू झालेल्या पाल्यांचा मृत्यू दाखला आणि बालकांसोबतचा घरासमोरील फोटो इत्यादी कागदपत्रे आपल्या घरीच उपलब्ध होतील. तर उत्पन्न दाखला तहसील कार्यालयातून काढावा. फिटनेस सर्टिफिकेट आपल्या जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रातून किंवा सरकारी दवाखान्यात मिळेल. बालकाचा बोनाफाईड सर्टिफिकेट बालकाच्या शाळेतून घ्यावा आणि बालसंगोपन योजनेचा अर्ज व रहिवासी दाखला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. अर्ज कधी करावा? मित्रांनो, या योजनेसाठी अर्ज करणे कायम चालू असते, त्यामुळे आपण कधीही अर्ज करू शकतो. या योजनेचा लाभ घेण्यासाठी दरवर्षी या योजनेचे नूतनीकरण करणे आवश्यक असते.
मित्रांनो, समाजातल्या निराधार, दुर्बल, वंचित घटकांपर्यंत शासकीय योजनेची माहिती पोहोचवणे हे मी माझं दायित्व समजतो. आपण देखील आपल्या या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. शासकीय योजनेची माहिती वेळेत मिळवण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
मित्रांनो, शासकीय योजनेच्या माहितीसाठी, नोकरीच्या व रोजगाराच्या माहितीसाठी, इतर महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना, नातेवाईकांना व गावाच्या ग्रुपला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.